19 नोव्हेंबर. भगवंताजवळ काय मागावे? परमात्मा कसा असतो म्हणून विचारले तर काय सांगता येईल? तो तर नाम, रूप व गुण यांच्या अतीत आहे. म्हणून आपल्या भावनेने जसा पाहावा तसा तो आहे असे सांगता येईल. म्हणजेच सर्व काही आपल्या भावनेवर आहे. आपण त्याच्याजवळ काहीही मागितले तरी तो देण्यास तयार असतो. आपण विषय मागितले तर तो तेही देत नाही असे नाही, पण त्याबरोबरच त्याचे फळ म्हणून सुखदुःखेही आपणास भोगावी लागतात. म्हणून काही मागायचे झाले तर ते विचार करून मागावे. एक गृहस्थ दमून आल्यावर एका झाडाखाली बसला. ते झाड कल्पवृक्षाचे होते. तो सहज म्हणाला, येथे आता मला पिण्यास पाणी मिळाले तर फार चांगले होईल. असे म्हणताच त्यास पाणी मिळाले. पुढे आता काही खाण्यास मिळाले तर बरे असे म्हणताच त्यास खाण्यास मिळाले. त्यावर त्याला विश्रांती घ्यावीशी वाटली व तसे म्हणताच त्याची निजण्याचीही सोय झाली. पुढे त्याला वाटले की आता इतके सर्व मिळाले तेव्हा येथे माझी बायका मुले असती तर मजा आली असती. असे म्हणताच ती तेथे आली. एवढे झाल्यावर त्याला वाटले, आपण जी इच्छा केली ते सर्व मिळाले, तर आता येथे मला मरण आले तर? असे म्हणताच तो मरण पावला. म्हणून काय की विषय मागत गेले तर त्यापासून विषयच वाढत जातात. तेव्हा ज्यामुळे आपले कल्याण होईल असे मागावे. एका भिकाऱ्यास राजा म्हणाला की तुला काय मागणे असेल ते माग. त्याने आपणास पांघरण्यास घोंगडी मागितली. जो राजा मागितले असते तर अर्धे राज्यही देण्यास तयार होता, त्याच्यापाशी त्याने यकश्चित घोंगडी मागितली. म्हणून समर्थ हे देण्यास भेटल्यावर त्यांच्याजवळ काय मागायचे हे नीट विचार करून मागावे. म्हणूनच भगवंतापाशी त्याच्या भक्तीची याचना करावी. ती मागितल्याने आपणास समाधान मिळते व दुसरे काही मागण्याची इच्छा होत नाही. भगवंताचे अवतार तरी केव्हा झाले आहेत तर भक्ताकरिताच देवास अवतार घ्यावे लागले आहेत. अवतार घेतल्यावर नुसते भक्तांचेच काम होते असे नाही, तर त्यामुळे इतरांनाही देव आहे ही भावना निर्माण होते. म्हणूनच आपण त्याला शरण जाऊन त्याचे होऊन राहावे, म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचे कारण उरत नाही.
भगवंत हा अत्यंत दयाळू आहे. लोखंडाने परिसाला मारले तरी त्याचे सोनेच बनते. त्याप्रमाणे भगवंताने भरताला भाऊ म्हणून तारला, बिभीषणाला शरण आला म्हणून त्याला तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला. पण त्याने कोणाला सोडले नाही. जो दुःख देतो तोच सुख देतो. ज्याला शिक्षा देता येते त्यालाच ती कमी करता येते. असा भगवंत जोडण्यास नामाशिवाय दुसरा कोणताच सोपा उपाय नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: जेथे नाम तेथे माझे धाम, जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण. जय श्रीराम.